आणि त्यांना सुंदर असं यश प्राप्त झालेलं आहे. ऋतुजा तोडणकर हिला 80% मिळालेले आहेत. त्यानंतर रिद्धी तोडणकर 78%, श्रेयस शिंदे 87%, भूमी गोताड 70% आणि प्रणय पाटील याला 74% मिळालेले आहेत. संपूर्ण जीवनविद्या मिशन परिवारातर्फे त्यांचं खूप खूप धन्यवाद. ती भांडूपमधील इथूनच थोडा दूर असलेल्या अमरकोर विद्यालयाचे सर्व विद्यार्थी आहेत. या अमरकोर विद्यालयामध्ये गेली 20 ते 25 वर्ष सलग संस्कार केंद्र चाललं जातं आणि त्यामुळे या ठिकाणी शाळेचे जे संस्थापक म्हात्रे सरांचा उल्लेख करावा असं वाटतो, त्यांचं सदैव आपल्याला सहकार्य असतं आणि त्यामुळे संपूर्ण जीवनविद्या मिशन परिवारातर्फे आपण या मुलांना खूप खूप धन्यवाद देऊया. त्यांच्या पालकांना, त्यांना ज्यांची ज्यांची मदत मिळाली, म्हणजे आपल्या भांडूपमधील सन्माननीय नगरसेविका सौ जागृतीताई पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. अतिशय खूप खूप धन्यवाद त्यांचा. एक मिनिट, राणे साहेबांना मला जागृतीताई पाटील यांच्याबद्दल वाटतात ते म्हणजे आपल्या सर्वांना वाटत असतं, मध्यमवर्गीय कुटुंबियातल्या सर्वांना वाटत असतं की आपले कार्यक्रम, आपल्या घरातील कार्यक्रम, आपल्या शाखेचे कार्यक्रम, सामाजिक कार्यक्रम जे आहेत ते अशा सुंदर अशा AC आणि ऐश्वर्यसंपन्न हॉलमध्ये व्हावेत आणि त्या हॉलचं जे श्रेय ज्यांना जातं ते आपल्या नगरसेविका जागृतीताई पाटील. एवढीच त्यांची ओळख नाही तर ह्यांच्या 3 पिढ्या समाजकार्यामध्ये आहेत. स्वर्गीय ज्यांचं नाव या हॉलला दिलं जातं ते म्हणजे सन्माननीय स्वर्गीय श्री दीना पाटील हे समाजसेवेमध्ये होते. त्यांच्या नावाने एक प्रतिष्ठान सुद्धा चालवलं जातं. त्या तदनंतर मनोरमाताई पाटील या नगरसेविका असताना त्यांच्या कालावधीमध्ये किर्लोटकर काकी या श्री जागृतीताई पाटील यांना ते सुंदर नृत्य देऊन त्यांच्या या ठिकाणी स्वागत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय। भवानी।
हॅलो हॅलो हॅलो, सगळ्यांना जय सद्गुरू. हॅलो, आजचा कार्यक्रम गुरुपौर्णिमेचा होता, म्हणजे आजपासून पहिला दिवस चालू झाला आहे. तुमचा 75वा अमृत महोत्सव जीवनविद्या मिशन तुम्ही साजरे करताय, खूप मोठी गोष्ट आहे आणि त्याचा मान आम्हाला दिलात आणि त्याचा पहिला दिवस हा आपल्या हॉलमध्ये झाला आहे, त्याबद्दल खरंच मी खूप आभारी आहे.
आणि खरंच कृतज्ञता कशी व्यक्त केली जाते ह्याचं उदाहरण तुम्ही सगळे इथे आहात आणि तुमचा पहिला दिवस इथून सुरुवात केली आहे आणि जे व्हायब्रेशन या वास्तूला भेटले आहेत खरंच त्यासाठी मी मनापासून गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा पण देईन आणि तुम्हाला सगळ्यांना आतून, कारण वास्तूला आम्ही सुरुवातीलाच घाडीगावकरांना बोलली होती की जेव्हा वास्तू होईल ना तेव्हा पहिला प्रोग्राम हा झाला पाहिजे आणि त्यांची पण खूप इच्छा होती, पण काही कारणास्तव स्लम एरिया आहे, हॉल अवेलेबल नसतो, म्हणून आपण खूप घाई केली आणि थोडक्यात पूजा आटपून घेतली की जेणेकरून लोकांना त्याचा लाभ घेता यावा. तुम्ही जो आम्हाला मान दिला, मला, कौशिकभाईंना, पूर्ण पाटील कुटुंबाला, त्याबद्दल खरंच ऋणी आहे. गुरुपौर्णिमा फक्त आईबाबांनी जन्म दिला, त्यानंतर जे मी मोठी झाली आईबाबांपासून, सासूपासून तुमच्या सगळ्यांपर्यंत कळत नकळत लहान मोठ्यांकडून जेवढं शिकता आलं तेवढं शिकत गेली आणि पुढेही शिकत राहणार आहे. कारण लहान असो किंवा मोठे असो, आपले गुरु कधी कोण होऊन जातं आपल्याला माहिती नसतं, कधी आपण कोणाकडून काय शिकतो हे आपल्याला माहिती नसतं. पण मला वाटतं माझ्या लहान म्हणजे लग्न झालं, त्याच्यानंतर डिलेवरी झाली, त्याच्यानंतर 1.5 वर्षाची माझी मुलगी होती, त्यात मी इलेक्शन लढली, माझ्या सासू ऑफ झाल्या, त्यानंतर माझ्या अंगावर थोडं थोडं जिम्मेदारी पडली, कारण मला काहीच माहिती नव्हतं. बाबांकडे होती तेव्हा माहिती होतं, पण मी उतरली नव्हती कधी राजकारणात आणि माझ्या वडिलांकडे मी राजकारण कधी बघितलं नव्हतं. नेहमी समाजकारण, आपल्यासोबत राहणारी माणसं आपली नोकर नाही आहेत, आपल्यासोबत आहेत, आपले सहकारी आहेत, ही शिकवण आईबाबांकडून घेतली आणि इकडे सुरुवात केली. कौशिकभाई माझ्या भावासारखे आहेत आणि आज पण त्यांना मी तेच स्थान दिलं आहे. माझा नवरा, कारण नवऱ्याची साथ नसेल तर मी इथपर्यंत उभी नसती. त्यांच्याकडून शिकत गेली, धीराकडून शिकत गेली, तुमच्या सगळ्यांकडून. जसं इलेक्शन झालं त्याच्यानंतर खूप काही शिकायला भेटलं, त्या सगळ्यांचे मी आभारी आहे. गुरुपौर्णिमा रोज नाही, कारण रोज आपण त्यांना thank you बोलू शकत नाही, म्हणून हा एक दिवस, पण आज तुम्हाला आठवडा भेटतोय. आजपासून 10 तारखेपर्यंत तुम्ही सगळ्यांना आभार व्यक्त करू शकतो. गुरु कोण आहे आपल्याला माहिती नसतं, पण कळत नकळत आपण खरंच खूप काही शिकत असतो. परमेश्वराकडे आणि जीवनविद्या मिशनकडे आणि सद्गुरू वामनराव पेनकडे एवढीच मागणी मागेन की हा वारसा असाच कायम चालू राहू दे. तुमच्याकडून मला भरभरून प्रेम मिळू दे, तुमच्याकडून मला वारंवार शिकायला मिळू दे आणि जिथे जिथे जावं तिथे तुमच्या सगळ्यांवर जशी स्माईल आली आहे तसं भाग्य मला मिळू दे की तुमच्या चेहऱ्यावर नेहमी हसू राहू दे.
धन्यवाद. मला इथे तुम्ही दोन शब्द बोलायला दिलात त्याबद्दल खरंच मनापासून आभारी आहे. आणि खरंच तुमचं प्रवचन ऐकायला मी आज थांबणार होती, पण थोडा वेळ थांबते आणि मग मी निघेन, कारण ती मला बोलली की वामनराव पेंसोबत तुम्ही काम केलं आहे, त्यांच्या सहवासात तुम्ही वाढले आहेत आणि त्यांचं आम्हाला आज प्रवचन ऐकायला भेटणं ही आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. खरंच माझ्यासाठी पण खूप मोठी गोष्ट आहे. लग्नाच्या आधी मी हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, सर्वांना चांगलं आरोग्य दे, ऐश्वर्य, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, ऐश्वर्य दे, हे मागणं ना नेहमी. आज पण मी देवाकडे उभी राहिली की हे माझं लास्टचं वाक्य असतं की देवा खरंच सगळ्यांना चांगली बुद्धी दे, कारण त्याची गरज आहे आपल्याला. आणि हे जीवनविद्याचं मिशनच आहे की सगळ्यांना चांगली बुद्धी दे, सगळ्यांना चांगलं आरोग्य दे, कारण आरोग्य आयुष्य एकदा भेटतं, आरोग्य नाही भेटत एकदा खराब झालं तर. आणि ते खरंच ज्यांचं कोणाचं आरोग्य खराब असेल तर लवकर चांगलं वाटू दे हीच प्रार्थना करेन आणि इथेच माझ्या वाणीला विराम देईन. धन्यवाद.
चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात दे. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम जगात अखंड राहू दे. हे ईश्वरा सर्वांना.
अखिल विश्वाला शांती सुखाचा राजमार्ग दाखवणारे जीवनविद्येचे शिल्पकार विश्वसंत नामयोगी परमपूज्य श्री सद्गुरू पै माऊलींना विनम्रपणे वंदन करून, सद्गुरूंच्या धर्मपत्नी मातृतुल्य माईंना विनम्रपणे वंदन करून, त्याचप्रमाणे जीवनविद्येचं नेतृत्व युवा मेंटॉर सद्गुरूंचे सुपुत्र प्रल्हाद दादा आणि त्यांच्या सौभाग्यवती मिलनताई यांना विनम्रपणे वंदन करून, आणि आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने एकत्र जमलेले जीवनविद्या मिशन भांडुप ज्ञानसाधना केंद्राच्या हनुमान नगर उपकेंद्राचे सर्व नामधारक, सर्व पदाधिकारी यांना सर्वांना विनम्रपणे वंदन करून आणि ह्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेल्या नगरसेविका जागृतीताई पाटील आणि त्यांचे कुटुंबीय या सर्वांना विनम्रपणे वंदन करून, खरं सांगू का, मी जेव्हा त्या रस्त्यावरून आत आलो आणि हे सगळं ऐश्वर पाहिलं आणि मन भरून गेलं अक्षरशः.
सद्गुरू नेहमी सांगायचे, सद्गुरूंनी प्रार्थनेमध्ये ऐश्वर्य हा शब्द का घातला? सद्गुरू म्हणतात ना, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव. जीवनविद्येच्या नामधारकाचं सगळं ऐश्वर्यातच असलं पाहिजे, अशी सद्गुरूंची नेहमी धारणा असायची. त्यामुळे हे ऐश्वर्य जीवनविद्येला खूप भावतं. आणि आपण जेव्हा ऐश्वर्य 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 सतत म्हणतो ना, ते जे मनामध्ये असताना ते आपल्या जीवनामध्ये उतरतं, हे आपण पाहत अनुभवत आहोत.